बारामती नाव काढलं की खेळ खलास. इथं फक्त आणि फक्त पवार कुटुंब आणि राष्ट्रवादी यांचा शब्द चालतो. पवारांच्या संपूर्ण राजकारणाची भिस्त ही बारामतीपासून सुरू होते आणि बारामतीपाशीच येऊन थांबते. इथं पवार कुटुंबातील उमेदवार हे महाराष्ट्रातील सर्वाधिक लीडनं निवडून येतात. बारामतीकरांच्या याच प्रेमापोटी बारामती विधानसभेतून अजितदादा आणि लोकसभा मतदारसंघातून सुप्रियाताई सुळे वर्षानुवर्ष निवडून येत आहेत. पण अजितदादांनी राष्ट्रवादीत वेगळी चूल मांडून घड्याळ तेच वेळ नवी असं म्हणत पक्षात बंड केलं. त्यामुळं राज्यासह बारामतीचं राजकारणही 360 अंशात फिरलं. उभ्या देशात ज्यांच्या नावाचा दरारा आहे त्या पवार कुटुंबियांच्या बारामतीतून सलग 3 टर्म खासदार राहिलेल्या सुप्रियाताई सुळे यांना अजितदादांच्या या बंडामुळं कितपत फटका बसू शकतो तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. 6 दशकाहून अधिक काळापासून राजकारणात असलेल्या आणि देशाचं एक ज्येष्ठ नेते म्हणून ओळख असलेल्या शरद पवारांच्या पक्षात उभी फूट पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आता पुढे काय होणार असा प्रश्न सर्वांना पडला होता. यातला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Baramati Loksabha मतदारसंघात नेमकं काय बघायला मिळणार, कारण बारामती हा पवार कुटुंबियांचा गड मानला जातो. Baramati Loksabha मतदारसंघात सुप्रियाताई सुळे 3 टर्मपासून खासदार आहेत. यापूर्वी Sharad Pawar या मतदारसंघाचे खासदार होते, तर Ajit Pawar ही याच मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले होते. आम्ही अमेठीत करू शकतो तर बारामतीत का नाही असं म्हणत भाजपने अनेकदा सुप्रियाताई सुळे यांना याच मतदारसंघातून पूर्ण ताकदीनिशी आव्हान दिलं होतं. मात्र त्यात त्यांना म्हणावं तितकं यश आलं नाही. 2009 साली सुप्रियाताई सुळे यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार असलेल्या कांता नलवडे यांचा जवळपास 3 लाख मतांनी पराभव केला होता. यानंतर 2014मध्ये नरेंद्र मोदी यांची लाट होती. त्यावेळी सुप्रियाताई सुळे यांच्या समोर रासपच्या महादेव जानकर यांचं तगडं आव्हान होतं. ही लढत अगदी अटीतटीची झाली, पण फक्त 69,719 मतांनी सुप्रियाताई सुळे जिंकल्या होत्या. तर 2019 मधील निवडणुकीत भाजपने आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत सुप्रियाताई सुळे यांचा 1,55,000 मतांनी विजय झाला होता. मात्र या प्रत्येक वेळेस ताईच्या पाठीशी त्यांचा दादा खंबीरपणे उभा असायचा. अजितदादांनी पक्षात फूट पाडून भाजपसोबत केलेल्या घरोब्यामुळं बारामती लोकसभेची समीकरणं पुरती बदलून गेली आहेत. गेल्या काही दिवसापासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पत्नी Sunetra Pawar बारामतीतून निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे जर का असं काही झालं तरी फक्त महाराष्ट्रातील नव्हे तर पुऱ्या देशातील हाय व्होल्टेज निवडणूक होऊ शकते. गेली अनेक वर्षे ही जागा पवारांकडे असल्याने पवारांनी Baramati Loksabha मतदारसंघाची चांगलीच बांधणी केली. यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे सहकार. सहकाराच्या माध्यमातून अनेकांना प्रतिनिधित्व देऊन पवारांनी मतदारसंघातील सहकाराचं जाळं एकदम मजबूत केले.
ही निवडणूक सुप्रिया सुळेंसाठी खरंच जड जाणार का, हे पाहण्यासाठी थोडं या मतदारसंघाचं डिकोडिंग करणं सोयीचं राहील. आता Baramati Loksabha मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यात बारामतीतून Ajit Pawar, दौंडमधून भाजपचेच राहुल कुल, सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या खडकवासला या मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर, बोरवेल्ला मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे, पुरंदर हवेलीतून काँग्रेसचे संजय जगताप आणि इंदापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. त्यामुळं Baramati Loksabha जरी एक हाती असली तरी मतदारसंघातील विधानसभा या संमिश्र आहेत. अजितदादा जर का ताईच्या विरोधात निवडणुकीच्या प्रचारात उतरले तर फक्त काँग्रेसच्याच आमदाराची त्यांना मदत होऊ शकते. मात्र थोपटेंसोबत शरद पवारांचे संबंध काही खास नसल्याने आणि दुसरीकडे जगताप हे अजितदादांच्या अगदी जवळचे असल्याने सुप्रिया सुळेंसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. तरीही सुप्रियाताई सुळे अशा परिस्थितीत दमदार लीड घेतील असं कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. तर ग्राउंडचं पॉलिटिक्स जर पाहिलं तर काहीसं वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. अजितदादा यांच्यानंतर त्यांचा वारस म्हणून अजून कुणीही पॉलिटिकल चेहरा एस्टॅब्लिश झालेला नाहीये. त्यामुळे त्यांच्या घरातून जर कोणी निवडणुकीच्या रिंगणात उतरलं तर सुळे विरुद्ध पवार अशी टफ फाईट आपल्याला पाहायला मिळू शकते. भाजपही राष्ट्रवादीच्या मुळावर घाव घालण्यासाठी आधीपासूनच बारामतीत विशेष लक्ष ठेवून आहे. म्हणूनच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, मंत्री अमित शहा, चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राम शिंदे यांचं नेटवर्क बारामतीत जोरदार कामाला लागले. मात्र बारामतीत भाजपची संघटनात्मक ताकद तितकीशी नाहीये किंवा ते फक्त निवडणुकीपुरतंच बारामतीकडे पाहतात असं आजपर्यंत दिसून आलंय. त्यामुळे यंदा अजितदादा सोबत असल्याने बारामतीत अजितदादांचा घड्याळ तेच वेळ नवी हा नवा ट्रेंड सेट होणार की राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवारांच्या राजकीय खेळीने सुप्रियाताई सुळे पुन्हा एकदा खासदार होणार, हेच पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.